अनु आहे ना तिच्या पप्पाची वाट बघते. अनु, तू कुणाची वाट बघती? कुणाची वाट बघती? हा, पप्पाची वाट बघती. कुठे गेलाय पप्पा? कुठे गेला पप्पा?
खाया.
तर तिचे पप्पा म्हणले होते इथं की तिला आहे ना ग्रेप्स आणतील, म्हणजे द्राक्ष आणतील, म्हणून तिच्या पप्पाची वाट बघती अनु. आणि हा पसारा अनुनी केलाय मॅडमने आमच्या. होय का? हा
मम्मी बॉल बॉल
बॉल नाही दिला. आजी तू पप्पा काय घेऊन येणार आहे तुला? हा, ॲपल अजून
आपण काय घे
ग्रेप्स. तू म्हणली का पप्पाला आण म्हणून? हा, एवढंसं लेकरू बापाची वाट बघते आणि त्या बापाला फोन केल्यावर दोन मिनटं त्यांनी बोलला नाही. लेकरू हॅलो हॅलो करतोय आणि तो माणूस शांत.
पप्पा घेऊन.
हां, पप्पा येतोय. हां, तुझ्या पप्पाला आहे ना सांगितलेलं आहे की लेकराला जास्त जवळ नाही घ्यायचं, म्हणून तुझा बाप घेत नाही काय. हां, जाऊ दे जाऊ दे.
काकाशा.
हां, चला चला, तर मी आता करते स्वयंपाक. डाळ वगैरे झालेली आहे आता बघा, डाळ वगैरे झालेली आहे. गॅस कमी केला आहे. तो अशा प्रकारे माझी डाळ झालेली आहे, बघू शकता. आता भात लावायचा आहे. चपात्या झालेल्या आहेत तिथं. कुठे गेला? खाली ठेवलेल्या आहेत चपात्या.